नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर आज आपण झटपट अशी गोसावळ्याची भजी पाहणार आहोत. तर रेसिपी पाहण्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता रेसिपीकडे जाऊयात. तर त्यासाठी मी पाच सहा हिरव्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घेतले, तर देठ काढायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे. त्याचप्रमाणे थोडंसं लसण घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरे ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला जिरे टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर ऑप्शनल आहे. आणि बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर एकच गोसावळं मी इथं घेतलेलं आहे, याला गिलके पण म्हणतात. त्याला व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. औषध वगैरे फवारलेलं असतं त्याच्यावरती, त्याच्यामुळे व्यवस्थित धुवून घ्या. दोन्ही साईडने कट मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गोलाकार शेपमध्ये बारीक बारीक चकल्या करून घ्यायच्या आहे त्याच्या. तर पिल्लूच्या पप्पा मला अगोदर म्हणायचे दोडक्याची भजी बनव, दोडक्याची भजी बनव. मला समजत नव्हते दोडक्याची भजी का म्हणतात ते. तर नंतर ना मला समजलं ते गोसावळ्याला दोडकं म्हणत होते म्हणून. आता मग मला कळलं. तर मी त्यांच्यासाठी गोसावळ्याची भजी बनवत असताना त्यांना सांगितलं याला दोडका नाही म्हणत तर गोसावळं म्हणतात. आता एका भांड्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ ॲड करून घेणार आहोत आणि थोडीशी हळद टाकायची आहे कलरसाठी आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं असतील ना त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मेजरमेंट करून बेसन वगैरे ॲड करू शकता आणि गोसावळी पण कमी जास्त टाकू शकता. तर दोन माणसांसाठी बनवत होते म्हणून मी तेवढंच बनवलेलं आहे एकच गोसावळ्याचं. आणि जो ठेचा तयार करून घेतला तोही याच्यामध्ये टाकायचा आणि थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता सर्व गोसावळी याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. एक एक थोडी थोडी करून टाकायचे आहेत, सग एकदम सगळे नाही टाकायचे. तेल व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. हे पापड तळलेलं तेल होतं, त्याच तळात तेलामध्ये मी सर्व भजी सोडून दिलेली आहेत. मीडियम फ्लेमवर सगळी भजी तळून घ्यायची. एकदम हायही फ्लेम करायची नाही आणि लोही करायची नाही. लो केली तर तेल जास्त पितात आणि हाय केली फ्लेम तर मग ते कच्चे राहतात आतमधून. त्याच्यामुळं मीडियम फ्लेमवरती सर्व भजी खरपूस असे तळून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये सोडा आणि ओवा पण ॲड करू शकता, पण पिल्लूच्या पप्पांना ओवा आवडत नाही आणि मला सोडा आवडत नाही, त्यामुळे मी दोन्ही याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत. एक पाच मिनटं खालून वरून छान अशी भजी तळून झाली की तिला आपण काढून घेऊयात. आणि राहिलेल्या बेसना म्हणजे बेसनाचे पेस्ट जे होते त्याच्यामध्ये मी अजून थोडंसं बेसन ॲड केलं आणि व्यवस्थित असं छानपैकी घट्टसर बेसन तयार केलेलं, म्हणजे बेसनाची भाजी तयार केली. आणि त्याचसोबत आपली गरमागरम भजी आणि पापड आणि बाजरीची भाकरी. तर अशा पद्धतीने माझं रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. खूप दिवसानंतर पिल्लूच्या पप्पांना ही भजी खाऊ वाटलेली होती म्हणून मी त्यांच्यासाठी बनवली. तुम्ही पण नक्की बनवून खा आणि कसं झालं ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.